छत्रपती म्हणजे एक विचार, छत्रपती म्हणजे अतूट विश्वास. अत्यंत मार्मिकपणे आणि सुंदररित्या सांगणारी ही चिमुरडी म्हणजे कुमारी वैदेही मोरे हिचे व्याख्यान आपण जरूर ऐकूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. संपूर्ण भारतवर्षात अशी एक तरी व्यक्ती असेल काय की जिने छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं अमर नाव ऐकलेले नाही? त्यांची तेजस्वी कथा सदैव भारतवासियांना स्फूर्तीचा एक स्रोत राहिलेली असून भविष्यातही ती भारतीयांना अखंड प्रेरणा देत राहील. देशाला कीर्ती आणि वैभव प्राप्त करून देणाऱ्या राष्ट्रपुरुषांचे चरित्रे, कथा आपल्याला विदित आहेत, पण तेवढीच स्फूर्तीदायक असणाऱ्या त्यांच्या मातांचे चरित्रे मात्र आपल्याला तितकीशी ठाऊक नाही. बालपणी सुसंस्कार करून त्या महान पुरुषांचे व्यक्तिमत्व घडवणाऱ्या, आपल्या त्यागाने त्यांच्यातील शौर्याची ज्योत प्रज्वलित करून देशाचा इतिहास घडवणाऱ्या त्यांच्या मातांचे इतिहासात स्थान अत्यंत गौरवास्पद आहे. युगपुरुष शककर्त्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं जीवन घडवणाऱ्या लोकमाता, राष्ट्रमाता, राजमाता मासाहेब जिजाऊ यांची कथा अत्यंत पवित्र आणि रोमांचकारी आहे. आदिशक्ती तुळजा भवानी या आदिशक्तीचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, उभ्या हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवरायांनी कसं जगावं हे शिकवल्यानंतर या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीतल्या कणाकणाला, या महाराष्ट्राच्या मातीत असणाऱ्या प्रत्येक माणसाला कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज व तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करून देणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व अशा सर्व महामानवांना ज्यांनी मानवतेच्या कल्याणासाठी कार्य केले अशा सर्वांना माझे विनम्र अभिवादन. व आज छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवानिमित्त समोर उपस्थित सर्वांना सर्वप्रथम माझा म्हणजेच वैदेही विक्रम मोरे हिचा जय हिंद, जय महाराष्ट्र. व आज या विचार मंचावर माझे विचार मांडण्याची मला ज्यांनी संधी दिली तर मी आयोजकांचे मनापासून आभार मानते. खरं तर राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ म्हणजे काय?
स्वराज्य म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर स्वराज्याचे तीन कोन उभे राहतात. एक स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, दुसरे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि तिसरे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. मग नेमका आपल्याला प्रश्न हा पडतो की स्वराज्याच्या तीन कोनांमध्ये नक्की मासाहेब जिजाऊंचं स्थान कोणतं? तर या तीन कोनांना एकत्रित जोडणारी एक समान रेषा येते, ती समान रेषा म्हणजे मासाहेब जिजाऊ. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांच्या बाबतीत जेव्हा जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्याग आणि समर्पणाचं मूर्तिमंत प्रतीक म्हणून जिजाऊ आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. आणि जर स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीत जेव्हा जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा अखंड प्रेरणेचा स्रोत म्हणून जिजाऊ आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. आणि जर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या बाबतीत जेव्हा जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा आजीची वात्सल्य मूर्ती दुधापेक्षा साईचं जास्त अप्रूप वाटतं. प्रत्येक यशस्वी पुरुषा पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. काही जण विनोदाने म्हणतात की प्रत्येक अयशस्वी पुरुषा पाठीमागे एका स्त्रीचाच हात असतो. विनोदाचा भाग सोडा, पण शिवचरित्रात तीन पुरुषांच्या यशस्वीते पाठीमागे एका स्त्रीचा भक्कम असा हात होता आणि ती कर्तृत्ववान स्त्री म्हणजे आपल्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज या तिघांच्याही प्रेरणा जिजाऊच होत्या. छत्रपती शिवरायांच्या त्या माताच होत्या, परंतु शहाजीराजे आणि शंभूराजांच्याही त्या माताच होत्या. 2 वर्षाचे शंभू बाळ असताना त्यांच्या आई सईबाई यांचे निधन झाले. तेव्हापासून जिजाऊ त्यांच्या माता झाल्या. मग तुम्ही म्हणाल शहाजीराजांच्या त्या माता कशा? तेच सांगते. कर्तृत्ववान पुरुष जेव्हा पराभूत होतो तेव्हा तो जगासमोर रडू शकत नाही. अशा वेळी तो आपल्या बायकोच्या खांद्यावर डोकं ठेवून त्याच्या पराभवाचं शल्य कमी करतो आणि तेव्हा त्याची बायको बायको नसून माता असते. जिजाऊंनी हे तीन पुरुष तर घडविलेच, पण त्यांचा त्यागीपणाचा, त्यांचा करारीपणाचा आणि धैर्याचा वारसा पुढे त्यांच्या नातसून येसूबाई यांनी जोपासला. त्यांचा त्याग इतिहासात पडद्या पाठीमागे ठेवून जमणार नाही. त्यांचा त्याग किती मोठा आहे ते बघा. शंभूराजांच्या मृत्यूनंतर जुल्फिकर खानाने म्हणजे औरंगजेबाच्या मुलाने रायगड किल्ल्याला वेढा घातलाय. तेव्हा रायगडावर होत्या येसूबाई, पुत्र शाहू आणि राजारामराजे. दुसरी कोणी स्त्री असती तर तिने स्वतःच्या मुलाला राजा घोषित केलं असतं, पण येसूबाई तसं करत नाही. त्या स्वतः पुत्रासहित रायगडावर थांबतात आणि राजाराम राजांना रायगडाच्या वेढ्यातून सुखरूप बाहेर काढण्याची योजना आखतात. अहो, आजकाल हे भल्या भल्यांना जमत नाही, सत्तेचा मोह टाळता येत नाही, पण येसूबाईंनी तो मोह टाळला आणि योग्य निर्णय घेतल्यामुळे राजाराम राजांची सुटका झाल्यामुळे मराठी सैन्य पुन्हा त्यांच्या नेतृत्वाखाली औरंगजेबाशी लढायला सज्ज झालं.
येसूबाई स्वतः कैद झाल्या, पण मराठ्यांचा राजा त्यांनी मुक्त केला. त्यांचे हे उपकार मराठी मुलूक कधीच विसरणार नाही. त्यागाचा हा वारसा आला कुठून? अर्थातच जिजाऊंकडून. कारण बालपणापासून जिजाऊंचे चालणे, बोलणे, उठणे, बसणे हे येसूबाईंनी अगदी जवळून पाहिले होते, अनुभवले होते. तेजाचा हा वारसा इथेच थांबत नाही, तर तो थेट जाऊन पोचतो राजाराम राजांच्या अर्धांगिनी, स्वराज्याच्या महाराणी, ज्यांनी 1700 ते 1707 ही 7 वर्ष औरंगजेबाला ज्या फक्त एका स्त्रीने सळो की पळो करून सोडलं, त्या स्त्रीचं नाव म्हणजे स्वराज्य सौदामिनी महाराणी ताराराणी. औरंगजेबाची अवस्था तर अशी झाली होती की माघार घ्यावी तर एका स्त्रीने हरवले म्हणून जगात नाचक्की होईल आणि इथेच लढत राहावं तर महाराणी ताराराणीच्या तलवारी पुढे टिकणे अवघड. शेवटी 20 फेब्रुवारी 1707 रोजी याच मातीत औरंगजेबाची कबर खणावी लागली, पण ताराराणींची तलवार मात्र पराक्रमाच्या तेजाने अखंड तळपतच राहिली. जिजाऊंच्या संस्काराचा हा वारसा आहे. थेट जिजाऊ, येसूबाई ते ताराराणी. एखाद्या स्त्रीने ठरवलं तर ती घर भेदूही शकते आणि आपल्या त्यागाने ती घर साधूही शकते. फक्त साधूनच नाही तर भक्कमपणे बांधूही शकते. आज आपण समाजात पाहतो आहोत की एखादा पुरुष बाहेर समाजात कर्तृत्व गाजवत असतो, त्याचा समाजावर विलक्षण प्रभाव असतो, पण त्याचंच स्वतःचं घर मात्र साधलेलं नसतं, विस्कटलेलं असतं. याचं कारण त्या व्यक्तीच्या गैरहजेरीत याची आदरयुक्त भीती वाटावी अशी दुसरी कोणी व्यक्ती त्या घरात नसते. शिवराय जेव्हा मोहिमेवर असायचे तेव्हा त्यांच्या घरात जिजाऊंसारख्या करारी माता होत्या. म्हणून जिजाऊ असेपर्यंत तुम्हाला कुठेही गृहकलह दिसणार नाही. शंभूराजांचे मोगलांकडे जाणे, मंत्रिमंडळाचे शंभूराजांविरुद्ध कट कारस्थाने, सोयराबाईंची पुत्राला राजा बनवण्याची महत्वाकांक्षा, या सगळ्या गोष्टी जिजाऊंच्या मृत्यूनंतरच्याच आहेत. या सगळ्या गोष्टींचं कारण एकच, जिजाऊंचा अभाव हेच आहे. त्यामुळे या काळात जिजाऊंची उणीव प्रकर्षाने जाणवते. महाराष्ट्रातल्या स्त्रियांनी जिजाऊंच्या चरित्राचा अभ्यास केला पाहिजे. त्यांचा त्यागीपणा, त्यांचा करारीपणा, त्यांचे धैर्य, शौर्य, कुटुंब प्रेम आणि कुटुंबावरील आदरयुक्त वचक या सगळ्या गुणांचा जवळून अभ्यास केला पाहिजे आणि भक्कमपणे बांधणी करून आपल्या घराचे मंदिर करावे. महाराष्ट्रातल्या मंदिरांची दिवसेंदिवस संख्या वाढत राहावी हीच जिजाऊंच्या चरणी प्रार्थना. कवयित्री विमल लिमये यांच्या शब्दात, त्या घरातून पिल्लू उडावे दिव्य होऊनी शक्ती, त्या घरातून पिल्लू उडावे दिव्य होऊनी शक्ती, आकाशाचे बळ पंखांना उंबरठ्यावर भक्ती, आकाशाचे बळ पंखांना उंबरठ्यावर भक्ती.
मासाहेब जिजाऊंना लहानपणापासून जिजा म्हटलं जातं. त्यांना 4 भाऊ होते, दत्ताजी, राघोजी, अचलोजी आणि बहादूर राजे. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणामधील सिंदखेड राजा येथे झाला. एकदा होळीच्या क्षणी या लहानग्या जिजाऊंची भेट महापराक्रमी मालोजी राजे भोसले यांचे ज्येष्ठ पुत्र शहाजी राजे भोसले यांच्यासोबत झाली. होळीच्या रंगासोबतच जिजाऊ आणि शहाजी राजांची सोयरीक ठरली. पण विधिलिखित काहीतरी वेगळेच होते. वयाच्या 25व्या वर्षी मालोजी राजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले. लग्न पुढे ढकलले. मालोजींच्या मृत्यूनंतर शहाजी सरदार झाले. निजामांच्या दरबारी चाकरी करू लागले आणि तब्बल 2 वर्षांनी 1610 साली दौलताबाद येथे तत्कालीन रूढीनुसार जिजाऊ आणि शहाजी राजांचा विवाह संपन्न झाला. अनुभवी राजकारणी आणि मुत्सद्यांच्या सहवासात राजकीय प्रश्नांचा खल जिजाऊ करत होत्या. त्यांना देशाची आणि जगाची अवस्था ठाऊक होती. परकीय सत्तांच्या अंमलाखाली भरडलेले दिन त्या पाहू शकत होत्या. त्यांना हवा होता या मराठी मातीला संघटित करणारा एक शूरपुत्र. गर्भवती जिजाऊंची इच्छा पूर्ण करण्यासाठी चांगली व्यवस्था केली गेली. प्रत्येक जण त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी उत्सुक होते. पण जिजाऊंचे डोहाळे मात्र अगदी जगावेगळेच. सामान्यपणे मिष्ठाने, उंची अत्रे किंवा रुचकर पेये याची गर्भवती स्त्रियांना इच्छा होते. पण गडावर, वाघावर, हत्तीवर आरोहण करावे, धनुष्यबाण, भाला, तलवार धारण करून लढाया कराव्यात, गड हस्तगत करावे, विजयश्री मिळावी, दाने करावी, अशा अनेक प्रकारचे डोहाळे जिजाऊ साहेबांना प्रतिदिन होते. कारण राजमाता जिजाऊचं आयुष्य काही साधारण नव्हतं. स्वराज्य स्थापन करण्यासाठी त्यांना खूप कष्ट घ्यावे लागले. एकदा शहाजीराजे भोसले आणि लखोजीराव जाधव हे कर्नाटक मोहिमेसाठी गेले. कर्नाटकवरून परत येताना वाटेत काय झालं कोणास ठाऊक. पिंगळे नावाच्या सरदाराचा हत्ती पिसळला. त्याला आवरण्यासाठी 2 तुकड्या बनवण्यात आल्या. एक तुकडी होती जाधवांची तर एक तुकडी होती भोसल्यांची. जाधवांच्या तुकडीचे सेनापती होते दत्ताजीराव जाधव, म्हणजे आपल्या मासाहेब जिजाऊचे भाऊ, तर भोसल्यांच्या तुकडीचे सेनापती होते संभाजीराजे भोसले, म्हणजे आपल्या मासाहेब जिजाऊचे धीर. संभाजीराजांनी हत्तीवर वार केला, पण तो वार चुकून दत्ताजींवर लागला आणि दत्ताजी धारातीर्थी पडले. ते पाहून लखोजीरावांना राग आला. त्यांनी संभाजीराजांवर हल्ला केला आणि तेही मरण पावले. जाधवांची माणसे रडत होती दत्ताजी गेले म्हणून, भोसल्यांची माणसे रडत होती संभाजी गेले म्हणून. अहो पण आपल्या मासाहेब जिजाऊंनी रडायचं कोणासाठी? एकीकडे भाऊ मेलाय तर एकीकडे धीर मेलाय. मासाहेब रडत होत्या त्या रयतेसाठी, रयतेच्या कल्याणासाठी. कारण रयतेने सुद्धा कोणी आपला भाऊ गमावला, कोणी आपले वडील गमावले, कोणी आपले कित्येक नातेवाईक गमावले. या परकीय सत्तांच्या गुलामीखाली आपणच आपल्याच माणसांना मारत आहोत याची जाणीव जिजाऊंना घडली. अखेर त्यांनी भवानी मातेला साकडं घातलं.
तेजस्वी, पराक्रमी, स्वराज्य स्थापनेचं सामर्थ्य असणारा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल. आणि 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंनी लहानपणापासून पाहिलेलं स्वप्न जन्माला आलं, अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासून रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगितल्या, ज्यामुळे शिवरायांना सत्य असत्य, न्याय अन्याय, धर्म अधर्म यातला फरक समजू लागला. शहाजीराजांनी शिवरायांच्या शस्त्र आणि शास्त्र या शिक्षणासाठी दादोजी कोंडदेव, बालकृष्ण पंत, शामराज पंत, मोरोपंत यांच्यासारखी कर्तबगार माणसे पाठवली. या कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली शिवराय घडू लागले. मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना असं घडवलं होतं की त्यांचा आयुष्यातील सर्वात मोठा शत्रू म्हणजे औरंगजेब तो शिवाजी महाराजांचं कौतुक करत होता. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होत होता तेव्हा हाच औरंगजेब आपल्या शहजाद्याला नक्कीच तो म्हणाला असेल की शिवाजी महाराज काय आहेत. तो म्हणाला असेल, ये सब फिजूल है शहजादे, चंगेज और तैमूर के खून ने कभी शिकस्त नहीं देखी, मगर आज तंजोर से लेकर कंधार तक सारे हिंदुस्तान को मुगलिया सल्तनत में शामिल करने का ये ख्वाब देखने वाली मोहब्बत दौलत आज ये क्या देख रही है? शिवाजी हमारे नजरों के सामने हमारी सल्तनत की तामीर कर चुका है. हमारे लाखों के फौजों के सूबेदारों को शिकस्त देके उधेड़ के रख दिया है उसने. ये हमारे मामूजान मिर्जा अबू तालिब शाइस्ते खान. बड़ी शर्मनाक बात है शहजादे, शिवाजी ने इनके लाल महल पे छापे डाल के इनके छक्के छुड़ा दिए. ये तो तकदीर के बड़े सिकंदर थे कि जान बच गई, सिर्फ तीन उंगलियों पे समझौता करना पड़ा. ये जोधपुर के महाराजा जसवंत सिंह राठौड़ मराठों के जख्म मारे अपने छाती पे नहीं बल्कि अपने पीठ पे खाए. ये हफ्सी फौलाद खान जिसकी हथेली पे मिठाई रख के शिवाजी आगरे के कैद खाने से फरार हो गया, सारी मंसूबों को खाक में मिला दिया इसी फौलाद खान ने. लश्कर जंग छोड़ के भागने वाले करतलब खान, रसूल बेग रोजमानी, मीर आतिश तरबियत खान, जहां बहादुर खान, बहादुर खान गोकलदास, बुंदेले फौजी हारे, राणा सकाई कैसे सैया सैया मुलावत खान, नवाब राजपूत बुंदेल अफगान पठान, इन सबको शिवाजी ने शिकस्त दी, सारी इज्जत मिट्टी में मिला दी. क्यों क्यों इस्लाम को फतेह हासिल होती है? क्यों? हमारे जैसे उसके पास हाथी नहीं, घोड़े नहीं, तोप नहीं, खजाना नहीं, फिर भी क्यों इस्लाम को फतेह हासिल होती है? इस क्यों का मतलब शहजादे शायद आप कभी समझ ही नहीं पाओगे. लेकिन औरत, गाना, नाच, शराब शिवाजी को कभी मालूम ही नहीं. शिवाजी ने मजबूत किले बनाए, मजबूत जमीन के लोग तैयार किए. हिंदुस्तान के हमारे चीज खरीद सकते हैं, लेकिन मराठों ने अपने आप को बिकने नहीं दिया. हमने आंखों की, जहांगीरों की लालच दिखाई, लेकिन जाबाज मराठों ने उसके ऊपर थूक दिया. ये मराठे रुकते नहीं, थकते नहीं है, मराठे झुकते नहीं है, मराठे बिकते नहीं है. खुदा, हम खुश नसीब बड़े कि हमें दुश्मन मिला, वो भी शिवा जैसा. आजचे आई वडील सतत आपल्या मुलांना सांगत असतात की तू शिवाजी महाराजांसारखा मोठा पराक्रमी व्हायला हवास. आपल्या मुलांकडून अशी अपेक्षा करताना गैर काहीच नाही, उलट उच्च आदर्श डोळ्यासमोर ठेवायलाच पाहिजे. पण आपल्या मुलांकडून शिवाजी महाराजांसारख्या कर्तृत्वाची अपेक्षा करताना आपण आधी पालक म्हणून जिजाऊ आणि शहाजी राजांसारखे आहोत का याचा आधी विचार व्हायला हवा. त्यांचा त्याग समजून घेण्यासाठी आपल्याला त्या काळात जावे लागेल. शहाजी राजांचा स्वतंत्र राज्य निर्माण करण्याचा प्रयोग मुरार जगदेवानं रायरावांच्या मदतीने पुणे उद्ध्वस्त करून संपविलं. पुढे हा प्रयोग शहाजी राजांनी एका वेगळ्या रूपात केला. निजामशाही वंशातील मुर्तुजा या छोट्या मुलाला निजामशाहीच्या गादीवर बसवलं. स्वतः शहाजीराजे निजामशाहीचे वजीर झाले. पण मुघलशाही आणि आदिलशाही एकत्रित आल्यामुळे शहाजीराजे एकटे पडले. पोर्तुगीजांनी मदत नाकारली. तेव्हा जीवधन किल्ल्यावर सुरू झालेला हा प्रयोग 3-3.5 वर्षांनी 1636 साली शहापूर जवळील माहुली किल्ल्याच्या शहाजीराजांच्या शरणागतीने संपला. माहुली किल्ला सोडताना शहाजीराजांना काय वाटलं असेल हे त्यांनाच ठाऊक. उरात बाळगलेली स्वप्न पूर्ण होत आहेत असं वाटत असताना त्या स्वप्नांची डोळ्यासमोर राख रांगोळी होताना दिसावी आणि काहीच करता येऊ नये अशा वेळी त्या कर्त्या पुरुषाला काय वाटत असतं हे फक्त त्यालाच ठाऊक. निजामशाहीचा भाग मुघलशाही आणि आदिलशाहीनी अर्धा अर्धा वाटून घेतला. आदिलशाहीचा सरदार रंदुला खान हा शहाजी राजांचा खास मित्र होता. रंदुला खानच्या मदतीने शहाजीराजे आदिलशाहीचे सरदार झाले. पण मुघलांनी आदिलशाहला एक गोष्ट सांगितली की तुम्ही शहाजी राजांना तुमच्यामध्ये घेत असाल तर घ्या, पण त्यांना सह्याद्रीच्या सहवासात ठेवू नका. कारण जसं तूप आणि अग्नी एकत्रित आले की जसा भडका होतो, तसा शहाजी राजांनी सह्याद्री एकत्रित आले की भडका होणारच. म्हणून आदिलशाहने शहाजी राजांना सह्याद्रीपासून लांब ठेवलं आणि दूर कर्नाटकात बंगलोरात जहागीर दिली. जिजाऊ या सर्व प्रकाराने अस्वस्थ होत्या. या काळात नक्की जिजाऊ आणि शहाजी राजांमध्ये नक्की काय बोलणं झालं हे इतिहासाला निश्चित ठाऊक नाही, पण त्या नक्कीच अशा म्हणाल्या असतील, तुम्हाला द्यायला मनाई आहे, पण आम्ही मुक्त आहोत. लेकरू आपल्या जवळ राहू द्या, त्यांना आपण घडवा. शिवबांना मात्र आमच्यासोबत राहू द्या, त्यांना आम्ही घडवतो. शहाजी राजांनी मानकोजी धातोंडे, कान्होजी आंग्रे, कान्होजी जेधे, बाजी पासलकर यांच्यासारखी निष्ठावंत मावळे दिले. ही मावळे म्हणजे शहाजी राजांचे कान, नाक, डोळे होती. या शिवकाळातल्या निष्ठावंत मावळ्यांची निष्ठा आम्ही आजच्या कुठच्याही तराजूत मोजू शकत नाही.
सोबतच शहाजी राजांनी हत्ती, घोडे, खजिना एवढेच काय तर सबनीस, दबीर, मुजुमदार व शिवरायांना राजमुद्राही दिली. मासाहेब जिजाऊ शिवरायांना घेऊन पुण्यात आल्या. त्यावेळेचं पुणे भकास उद्ध्वस्त झालेलं पुणे, रायरावानं गाढवाचा नांगर फिरवलेलं पुणे, सगळी भूमी उद्ध्वस्त करून टाकली होती. आणि याच भूमीत एक पहार रोवली होती ज्याला कवटी अटकवली होती आणि तिथल्या रयतेला सांगितलं होतं, इथे वस्ती करणं अशुभ आहे, जो कोणी इथे वस्ती करेल याचा निर्वंश होईल. सर्व रयत सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात जाऊन जगू लागली, जीव मुठीत घेऊन जगू लागली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं हा त्यांचा अट्टहास झाला होता. अशा पुण्यात मासाहेब आल्या. जहागीर चालवायची आहे, राज्य उभारायचंय, पण जहागिरी करावे कोणावर, राज्य चालवावे कोणावर? दगड धोंड्यांवर. माणसं होती कुठे? माणसं तर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात जीव मुठीत घेऊन जगत होती. जिजाऊ रयतेला घातली साद, या परत या गावात. रयतेने विचारलं, कोणाच्या जीवावर? मासाहेब म्हणाल्या, तुमच्या शिवबाराजांच्या भरोसावर. या राजे समर्थ आहेत. तेव्हा रयतेने बोट दाखवलं, मातीमध्ये रोवलेली पहार दाखवली. इथे वस्ती करणं अशुभ आहे, जो कोणी इथे वस्ती करेल याचा निर्वंश होईल. मासाहेब पुढे मासाहेबांमधली भवानी माता उसळली. त्यांनी त्या मातीमध्ये रोवलेली पहार काढली, अंधश्रद्धेचं जोगतं झुकारलं आणि कडाडल्या जिजाऊ, मी राहीन इथं, उद्या माझा निर्वंश झाला तरी. जिजाऊ शिवरायांसोबत पुण्यामध्ये राहू लागल्या. बघता बघता रयतेला विश्वास आला, जर मासाहेब राहत आहेत तर आपण का नाही? रयत परतू लागली, घरे गजबजू लागली. पण रयते पुढे पुन्हा एकदा प्रश्न पडला, गावात तर आलो, घरात तर आलो, पण खावं काय, प्यावं काय, शेती करावी तर पेरावं काय, काय आहे आपल्याकडे? तेव्हा महाराष्ट्रातील पहिली सरकारी संस्था सुरू झाली ती म्हणजे स्वराज्य. आणि या स्वराज्याच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. या स्वराज्यातील शेतकऱ्यांना बैल दिली, खतं दिली. बघता बघता बैल शेती करू लागली, शेतीला सोन्यासारखं पीक आलं. पण सह्याद्रीतील जनावरं शेती उद्ध्वस्त करून जात होते. सर्व शेतकरी मासाहेबांकडे गेले आणि म्हणाले, औसाब, शेती तर केली, शेतीला सोन्यासारखं पीक आलं, पण सह्याद्रीतील जनावर शेती उद्ध्वस्त करून जात आहे, काहीतरी करावं मासाब. तेव्हा मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगली तर शेतकरी जगतील. दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीबद्दल एक युक्ती सुचली. त्यांनी आसपासच्या गावात दवंडी दिली, जो कोणी त्या जनावराला मारेल त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. गावागावातनं जिगरबाज पोरं बाहेर पडली. रातोरात पिकाभोवती पहारा देऊ लागली. एखादं जनावर दिसलं की त्याच्यावर चित्त्याच्या वेगानं झेप घ्यायला लागली, त्याचं मुस्क ओढायला लागली, त्याची शेपूट तोडायला लागली आणि मासाहेब जिजाऊंकडे घेऊन यायला लागली सोन्याचं कडं जिंकण्यासाठी.
एका दगडात दोन पक्षी मारले जिजाऊंनी. एक शेतीमध्ये उद्ध्वस्त करणारा जनावरांना तर मारलेच, सोबत स्वराज्यासाठी जिगरबाज मावळे मिळाले. एके रात्री 1:30-2चा प्रहर होता. गड अगदी शांत झाला होता. तितक्यात अचानक पाच सहा पोरांचा गैका ऐकू आला. तसा पहारेकरी धावत पळत पुढे गेला. समोर पाच सहा पोरं होती. एका पोराच्या खांद्यावर भलं मोठं जनावर होतं. पहारेकऱ्याने विचारलं, काय र? तसं एक पोरग पुढं झालं आणि म्हणालं, आऊसाहेबांनी दवंडी दिली होती ना व, जो कोणी जनावराची शिकार करल त्याला सोन्याचं कडं देणार आहेत. हे बघा, जनावर घेऊनच आलोय ना व. पहारेकरी म्हणाला, अरे आता कशापायी आला? उद्या सकाळी यायचं होतं, आता मासाब झोपल्यात. नाही नाही, त्यासनी भेटल्या बिगर जाणार नाही. अरे येडा का खुळा तू, सांगितलं ना मासाहेब झोपल्यात, उद्या सकाळी ये म्हणून. त्यांचा गोंधळ ऐकून स्वतः मासाहेब बाहेर आल्या. पहारेकऱ्याला विचारलं, काय झालं रे? तसे ते पोरग पुढं झालं आणि म्हणालं, आऊसाहेब आऊसाहेब, तुम्ही दवंडी दिली होती ना व, की जो कोणी जनावरांची शिकार करेल त्याला सोन्याचं कडं देणार आहेत. हे बघा, जनावर घेऊनच आलोय ना व. आऊसाहेबांनी एकदा त्या पोराकडं आणि एकदा त्या जनावराकडे नीट पाहिलं. आऊसाहेब म्हणाल्या, अरे आम्ही दवंडीत असं देखील सांगितलं होतं की आपण जनावर घेऊन यायची गरज नाही, त्याची शेपूट दाखवली तरी चालेल. तसं त्या पोरानं मान खाली घातली आणि म्हणाला, ध्यानातच बघा राहिलं नाही मासा. आणि काय र, उद्या सकाळी आला असतास तर आम्ही काही तुला सोन्याचं कडं दिलं नसतं का? हे ऐकताच त्या मुलाच्या डोळ्यात ढसा ढसा पाणी येऊ लागलं. तो मुलगा म्हणाला, आऊसाहेब, सोन्याचं कड जिंकण्यासाठी नाही, तुमच्या शबासकीची थाप माझ्या पाठीवर पडावी म्हणून आलो होतो. तुमच्या शबासकीची थाप माझ्या पाठीवर पडली की 36 हत्तींचं बळ येतं. आऊसाहेब पुढे झाल्या, त्या मुलाचे डोळे पुसले आणि त्याला त्याचे नाव विचारले. तो मुलगा म्हणाला, तान्हा, तान्हाजी मालुसरे, उमरठ गावच्याची. त्या दिवसापासून तान्हा जो मा साहेबांचा झाला तो मरेपर्यंत स्वराज्याचाच राहिला. खर तर ज्या समाजात कौतुकाची थाप पाठीवर टाकणारी माणसं असतात तिथे नररत्न उगवतात, आणि जिथे ज्या समाजामध्ये कौतुकाची थाप पाठीवर टाकणारी माणसं नसतात तिथे नररत्न उगवत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. स्वराज्य हे तलवारीच्या तापेवर नाही तर शबासकीच्या थापेवर उभं राहिलेलं आहे. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच छत्रपती संभाजी महाराजांना देखील घडवलं. संभाजी महाराजांनी अनेक पराक्रम करून स्वराज्याचे रक्षण केले. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने पकडलं.
त्यांना तीन गोष्टी स्वीकारण्यासाठी सांगितल्या होत्या. एक, स्वराज्याचा खजिना कुठे आहे ते सांगा. दोन, की औरंगजेबाचे कुठचे सरदार संभाजीराजांसोबत सामील होते. आणि तिसरी सर्वात महत्वाची अट म्हणजे शंभूराजांनी इस्लामिक धर्म स्वीकार करावा. या तिघांमधली एकही अट शंभूराजांना मान्य नव्हती आणि याचाच परिणाम त्या औरंगजेबाने आपल्या शंभूराजांच्या डोळ्यात गरम सळ्या घुसवल्या, नख खेचून काढली, एक एक बोटे छाटली गेली, केस खेचून काढली गेली. ज्या शिवरायांना मोहिमेवरून भेटण्यासाठी आतुरलेले पाय छाटले गेले, तरी सुद्धा हा आपला मराठ्यांचा छावा त्या औरंगजेबापुढे झुकला नाही. त्या शंभूराजांना हाल हाल करून मारणाऱ्या औरंगजेबासला मी एकच सांगू इच्छिते की तुझ्या तंबूचा सोनेरी कळस दोन कोसांवरून दिसतो, पण शिव छत्रपतींच्या जिरेटोपातला तुरा हजारो कोसांवरून दिसतो, चमकतो, सर्वसामान्यांच्या मनात दहशत नाही, विश्वास जागवतो. छत्रपतींना कोणी मारू शकत नाही, छत्रपतींचे कोणी हाल करू शकत नाही, कारण छत्रपती माणूस नाहीच. छत्रपती एक विचार आहे, विचार, आणि हा विचार महाराष्ट्राच्या मातीत भरून उरलाय आणि तो चिरंजीव आहे. जाता जाता मी आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छिते. महाराजांसारखी दाढी राखणं, कपाळाला चंद्रकोर लावणं ही हल्लीची रीत आहे, चांगली गोष्ट आहे, पण फक्त बाह्यांगानं महाराज बनण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा महाराजांचे विचार, महाराजांची शिकवण अंतरंगात बिंबवून घेतली तर ती महाराजांना आदरांजली. उत्सवांसाठी, मिरवणुकांसाठी महाराजांनी कधीच जन्म घेतला नव्हता, कधीच नाही. म्हणून महाराजांच्या जन्माविषयी चर्चा करण्यापेक्षा उभा जन्म महाराजांनी जे कार्याला स्वतःला वाहून घेतलं त्याची प्रेरणा घेतली तर ती खरी शिवजयंती. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते हर हर.